नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
मूळ भटक्या जाती व जमाती VJNT व NT ब प्रवर्गाच्या जमातीने पुणे येथे महामोर्चा काढला. पाहूया सविस्तर वृत्तांत. काल दिनांक 16/10/2025 रोजी पुणेकरांनी खऱ्या भटक्यांचे, मूळ भटक्यांचे जमातींचे रूप पाहितले. मूळ भटक्या जाती व जमातींना ST प्रवर्गाच्या सवलती लागू करा. मूळ भटक्या जमाती अजूनही गावोगावी दारोदारी भिक्षा मागून हलाखीचे जीवन जगून उदरनिर्वाह करतात, जीवन जगतात. यांना कायद्याचे कसलेच संरक्षण नाही. म्हणूनच ठाणे जिल्ह्यातील राईनपाडासारख्या घटना घडतात. कित्येक आई बहिणींची आबरू लुटली जाते. तरी मायबाप सरकारने यांना कायद्याने संरक्षण द्यावे व ST समाजाच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता फक्त VJNT व NT ब प्रवर्गास STच्या सवलती, शासकीय सवलती आणि कायद्याचे संरक्षण लागू करावे. या मागणीकरता सकल मूळ भटक्या जाती जमाती प्रवर्गाच्या महाक्रांती मोर्चा पुण्यातील प्रसिद्ध शनिवारवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे मोठ्या थाटात वाजत गाजत डामडौलात भटक्या जमातींनी मूळ पारंपरिक वेश धारण करून लाखोच्या संख्येने मोर्चा काढून महाराष्ट्र शासनास, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिले. यामध्ये VJNT व NT बच्या सर्व जाती जमाती होत्या. त्या पुढील प्रमाणे अशा: मूळ भटक्या जाती बेराड, बेस्तर, भामटा, कैकाडी, कंजारभाट, कट्टाबू, बंजारा, राजपारधी, राजपूत, भामटा, रामोशी, वडार, वाघरी, छप्परबंद. तर NT ब प्रवर्गाच्या जाती बैरागी, गोसावी, बेलदार, भराडी, भुत्ते, चित्रकती, गारुडी, घिसाडी, गोल्ला, गोल्लेवार, गोंधळी, गोपाळ, हेळवे, जोशी, काशी कापडी, कोल्हाटी, मैराळ, मसनजोगी, नंदीवाले, पांगुळ, रावळ, शिकलगर, वैदू, वासुदेव, भोई, बहुरूपी, ओतारी, कडक लक्ष्मीवाले, गिहार, गोसाई, गारुडी, भारतीय इराणी, गवळी, दरवेशी, बागडी या मूळ भटक्या जाती व जमातींनी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे महामोर्चा काढला. सकल भटक्या जमातींनी मोर्चा काढून महाराष्ट्र शासनास, महाराष्ट्र सरकारला विनंती केली आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का न लावता आमचं जे आरक्षण आहे ते तेवढंच आम्हाला द्या, परंतु आम्हाला कायद्याच्या सवलती व ST प्रवर्गाच्या सवलती द्या, अशी या भटक्या जमातीची मागणी या मोर्चाद्वारे दिसून आलेली आहे. तर अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आता या भटक्या जमातींचा, मूळ भटक्या जाती जमातींचा विचार महाराष्ट्र शासन कशा प्रकारे करतो काय नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. देवाभाऊ उर्फ देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व सर्व मंत्रीगण या सकल भटक्या विमुक्त जाती जमाती च्या लोकांचा कशा प्रकारे विचार करतो काय नाही असाच प्रश्न आता या सर्व भटक्या जमातींना लागून आहे व संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या मोर्चाकडे लागलेले आहे व सकल भटक्या विमुक्त जमातीच्या या ST प्रवर्गाच्या मागणीकडे लक्ष लागून आहे असेच या मोर्चावरून दिसून येते. तर चला पाहूया सकल भटक्या विमुक्त जाती जमातीचा महामोर्चा. अशाच महाराष्ट्रातील ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि नवनवीन ताज्या घटना घडामोडी पहा. आपण पाहत आहोत पुणे येथील सकल भटक्या विमुक्त जाती जमातीचा मोर्चा शनिवारवाड्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय पुण्यापर्यंत हा मोर्चा पायी अगदी शांततेत कसल्याही प्रकारचा गर्दागोंधळ न करता, वाहतुकीस अडथळा न आणता, सामाजिक बांधिलकी जपत निघाले आहे. या मोर्चामध्ये मोर्चेकरी घोषणा देताना देखील आपणास पाहावयास मिळत आहेत. तर काही मोर्चेकरी आपल्या मूळ वेशामध्ये पोतराज असतील, वासुदेव असतील, गोंधळी असतील, बराडे असतील, कोलाठी असतील, मैराळ असतील, हे आपल्या मूळ वेशामध्ये आलेले दिसून येतात.
मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघालेला आहे. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघालेला आहे. चला, मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हा. चला, सामील व्हा. मोर्चामध्ये सामील व्हा, मोर्चामध्ये चला.
विजय असो.
नाथपंथी ढवळे गोसावी समाजाचा.
विजय असो.
नाथपंथी ढवळे गोसावी समाजाचा. भटक्या समाजाचा.
भटक्या विमुक्तांचा नाथपंथी ढवळे गोसावी समाजाचा.
विजय असो. विजय असो.
सलीम भाई, सलीम भाई, आपका स्वागत है. सलीम भाई, आपका स्वागत है. आपके समाज का स्वागत है. पक्क्या वक्तांचा.
अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देणार नाही?
आज पुणे येथील शनिवारवाड्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय पुणेपर्यंत चे छायाचित्रण या रॅलीचा प्रत्यक्ष आखो देखावा चित्रित केला आहे आमचे प्रतिनिधी कॉम्रेड नामदेवरावजी बिलावर सर, पुणे यांनी व सदरील मोर्चाची माहिती कळवली आहे प्रतिनिधी कॉम्रेड नामदेवराव बिलावर सर, पुणे यांनी. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
या समाजाने महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना आग्रहाची विनंती केली आहे की आमच्या मूळ भटक्या समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे आणि आमचा विचार करावा. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.